आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
फिजिओथेरपी उपचार पद्धतीला अनेक रुग्णांची पसंती. फिजिओ उपचार पद्धतीनं गंभीर आजारावर सहजतेनं मात करणं शक्य, डॉक्टर अभय मोगले यांचे ठाम मत. सध्याच्या धावपळीच्या युगात अनेक मंडळी संसाराचा गाडा चालवण्याकरता आपल्या विविध अशा कार्यात तासनतास अविरत कार्यरत आहेत. सातत्यानं काहींचं काम बैठे तर काहींचं काम खडे उभे राहून तर अनेकांचं काम प्रवासाद्वारे होत असल्यानं सातत्यानं एकाच पद्धतीच्या कार्यामुळे स्नायूदुखी, जॉईंट पेन, गुडघेदुखी, मणक्याचे आजार वाढत चाललेत. या विविध अशा दुखण्यावर अनेक मंडळींनी पेनकिलरसारख्या गोळ्यांचं सेवन करणं तात्पुरता इलाज करतात, पण अशा पेनकिलरचा दुष्परिणामही धोकादायक वळणावर नेऊ शकतो. नुकताच जागतिक फिजिओथेरपी दिन हा भारतासह संपूर्ण जगभरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्याचं कारणही तसंच आहे. वाढत चाललेली ही रुग्णांची संख्या हळूहळू या फिजिओथेरपीकडे वळाली आहे. या फिजिओथेरपीमुळे असंख्य रुग्णांना आपल्या गंभीर अशा आजारांवर सहजतेनं मात करणं शक्य झालंय. याच अनुषंगानं लोकशाही महाराष्ट्र न्यूजचे मुख्य संपादक श्री अतुल कुलकर्णी यांनी जतचे नामवंत फिजिओथेरपिस्ट डॉक्टर श्री अभय मोगले यांच्याशी साधलेल्या संवादातून जाणून घेऊया फिजिओथेरपीचे महत्त्व.
नमस्कार, मी डॉक्टर अभय अशोक मोगले, मी फिजिओथेरपिस्ट आहे. 8 सप्टेंबर 2025 रोजी जागतिक फिजिओथेरपी दिन म्हणून साजरा केला जातो. मी सगळ्यांना संकल्पना देतो की तुम्ही एक्सरसाइज करून तुमचे हेल्थ आणि शरीर चांगलं ठेवावं, ही माझी विनंती आहे किंवा सल्ला आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्व रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज एक आपण अशा विषयावर चर्चा करणार आहोत आणि तो विषय मुद्दाम आपण हाती घेतलेला आहे, कारण त्या विषयाची गरज आज सर्व आपल्या प्रेक्षकांना गरजेची आहे. आता या काळामध्ये सकस आहार न मिळाल्यानं वेगवेगळ्या हालचाली, अयोग्य पद्धतीच्या हालचाली या सर्व आणि स्ट्रगल या गोष्टीमुळं आजकाल हाडांचे आजार, सांधेदुखी, गुडघादुखी व अनेक अशा आजारांचं प्रमाण संख्या वाढलेली आहे. याच अनुषंगानं आज आपण या विषयाचं मार्गदर्शन करण्याकरिता जत येथील एक नामांकित सुप्रसिद्ध बीपीटी फिजिओथेरपिस्ट डॉक्टर अभय मोगले यांच्याकडे आज आपण आलेलो आहोत. आज आपण त्यांच्याशी या विषयावर प्रदीर्घ चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर, आपला अल्प परिचय आम्हाला हवा.
मी डॉक्टर अभय अशोक मोगले, मी फिजिओथेरपिस्ट आहे. BPT orthopaedic in me specialisation आहे, MPT म्हणतात त्याला. आणि मी लास्ट 15 वर्ष झालं मी प्रॅक्टिस करत आहे, जतमध्ये प्रॅक्टिस करत आहे. फिजिओथेरपी म्हणजे अवेअरनेस नाही आहे अजून लोकांच्या.
डॉक्टर, मला एक सांगा की आजकालच्या युगामध्ये किंवा आजकालच्या मॉडर्न म्हणजे लाईफस्टाईलमध्ये आता सध्याच्या घडीला एवढे प्रमाण वाढलेले स्नायुदुखीचे, मसल्स पेन, संधेदुखी, हाडाचे आजार, हे अशा वेगवेगळ्या आजार वाढलेले आहेत. त्यामध्ये प्राधान्यानं पोषक आहार किंवा आहाराची कमतरता, प्रोटीन्स, कॅल्शियम हे अशा पद्धतीचं कमी असल्यामुळे हे प्रमाण वाढलेलं आहे. मला आपल्याबरोबर आज चर्चा करताना प्राधान्यानं आपण फिजिओथेरपी म्हणून, थेरपिस्ट म्हणून आज जतमध्ये अतिशय सुंदर प्रॅक्टिस करत आहात, त्याबद्दल आपलं लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या वतीनं कौतुक आणि अभिनंदन करतो. मुळामध्ये ही संकल्पना फिजिओथेरपी आपल्या भागामध्ये फारशी अवगत नाही. मला वाटतं आपण या ठिकाणी प्रॅक्टिस करून साधारण एक सुरुवात करून किती दिवस झाले सर?
15 वर्ष झाले.
साधारण 15 वर्षापूर्वीचा काळ ह्या बीपीटी वर्गाला अतिशय म्हणजे समाधानकारक असा नव्हता. पण आता हळूहळू या लोकांना या फिजिओथेरपीची गरज आणि विशेष महत्व हळूहळू पटू लागलेलं आहे. आता अलीकडच्या काळामध्ये हा ओघा इकडे या ठिकाणी आलेला आहे आणि आता सुंदर दिवस या फिजिओथेरपिस्टना आलेले आहेत. चांगले दिवस याकरता म्हणेन मी, कारण ही प्रणाली, फिजिओथेरपी ही प्रणाली सक्सेसफुलरित्या आज अतिशय सुंदर चाललेली आहे. आज आपण यासाठी मी तुमच्याकडनं तीन विषयावरच या विषयावर चर्चा करणार आहे. एक तर आम्हाला, आमच्या प्रेक्षकांना आपण सांगावं की फिजिओथेरपी म्हणजे काय, दुसरी गोष्ट फिजिओथेरपी केव्हा घेतली जाते आणि फिजिओथेरपी कोणकोणत्या आजारामध्ये घेतली जाते, या संदर्भात आमच्या प्रेक्षकांना आपण सखोल असं मार्गदर्शन मार्मिक पद्धतीनं करावं असं मी आपणास विनंती करतो.
मी तुम्हाला तसं बघितलं साध्या पद्धतीने सांगेन, जसं लोकांना समजून जाईल. पहिली गोष्ट तर फिजिओथेरपी हे लहान जन्म त्या मुलापासून, आज जन्मलेला आहे ते म्हातारे लास्टच्या लास्ट डे म्हणजे लास्ट डे पर्यंत आपण फिजिओथेरपी घेऊ शकतो. म्हणजे जन्मत्या मुलापासून जन्मत्या मुलाला कुठले कंडिशन होतात.
फिजिओथेरपी हा कन्सेप्ट, फिजिओथेरपी म्हणजे काय हे आमच्या प्रेक्षकांना कळू
फिजिओथेरपी म्हणजे काय, ह्यात व्यायाम, बेसिक गोष्ट काय, व्यायाम, व्यायाम, स्नायूचे व्यायाम, हालचाल, हे हा फिजिओथेरपी. आता कसं आहे, फिजिओथेरपीमध्ये हालचाल शिवाय व्यायाम म्हणजे स्ट्रेंथनिंग, मसल स्ट्रेंथनिंग, स्ट्रेचिंग ह्या गोष्टी. आणि मसल स्ट्रेंथनिंग आता आजकालच्या युगात कसं झालंय, इथून तिथं 10-100 मीटर पाहिजे असेल तर गाडीवर जातात. त्यामुळं हालचाल होत नाही, स्नायूंची म्हणा, जॉईंट्सची म्हणा, जॉईंट्सची प्रॉब्लेम असेल, त्याच्यामुळं लोकांची विकनेस फार झाले. त्यामुळं बॅक पेन, शोल्डर पेन या अशा गोष्टी प्रमाण जास्त वाढलं. ऍक्टिव्हिटीज, आपल्या शरीराची ऍक्टिव्हिटीज कमी झाले. त्यामुळं फिजिओथेरपी कसं आहे, फिजिओथेरपी म्हणजे काय, प्रत्येक पद्धतीने प्रत्येक त्या फिजिओथेरपी म्हणजे क्रायोथेरपी, बर्फचा थेरपी येतो, वॉटरचा थेरपी येतो, इव्हन क्रायो म्हणजे पूल थेरपी येतो. फिजिओथेरपीमध्ये अजून ब्रँचेस आहेत. म्हणजे फिजिओथेरपी म्हणजे काय, बेसिक एक्सरसाइज, व्यायाम. आणि with the help of modalities. Modalities म्हणजे मशिनरीद्वारे.
याचा अर्थ आपण उत्तम मराठी भाषेत जर घेतला तर एक व्यायामाचा प्रकार, उत्तम असा व्यायामाचा प्रकार म्हणलं तर फिजिओ आणि त्याला मार्गदर्शन करणारा जो असतो, उत्तम असा प्रशिक्षक जो असतो त्याला फिजिओथेरपिस्ट असं म्हणलं जातं.
व्यायाम.
असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
हो.
आपण हा संकल्प अतिशय आम्हाला मार्मिकतेनं कळवून दिला की फिजिओथेरपी म्हणजे काय. दुसरी गोष्ट, फिजिओथेरपी कधी कधी वापरली जाते, कोणत्या आजारामध्ये वापरली जाते?
आता मी तुम्हाला प्रत्येक वयानुसार सांगेन. कसं आहे सर, लहान मुलांना मान पकडता येत नाही. आता लहान जन्मताच डिलिव्हरी होताना लहान बाळांचे पॅरालिसिस होतात हाताचे, त्याला अर्ब पॅरालिसिस म्हणतात. त्या मग मग लहान मुलांमध्ये हे मोस्ट कॉमन आहे, म्हणजे जन्मत्या बाळालाच. आणि डिलिव्हरीमध्ये पण फिजिओथेरपी घेतली जाते. प्रेग्नन्सीमध्ये एक्सरसाइज करायला कुठले कशा प्रकारची एक्सरसाइज केली पाहिजे, बॅक पेनसाठी कुठले, प्रेग्नन्सीमध्ये बॅक पेन कुठले असते, लहान मुलामध्ये चालता येत नाही, सेरेब्रल पाल्सी म्हणा, सीपी केस म्हणतात, सेरेब्रल म्हणजे ऍक्टिव्ह चालता येत नाही पोराला, मान पकडता येत नाही, हात धरतात. आता आपल्या 20-30 वर्षाच्या स्पोर्ट्स इंजुरी, आमची काय काय म्हणजे मी बेसिक कन्सेप्ट सांगतो की लोकांना कुठल्या म्हातारपणी गुडघे दुखी, शोल्डर दुखी, फ्रोझन शोल्डर आणि डायबिटीसमध्ये डायबेटिक फूट म्हणजे सेन्सेशन लॉस होतात, या भरपूर कंडिशन. आणि post operative cases, post operative cases म्हणजे ऑपरेशन झालं त्याची ऍक्टिव्हिटीज होत नसतात, स्टिफ होतात. आता प्लॅस्टर घातलं, एक एक्झाम्पल देतो, एक हाताचा फ्रॅक्चर झालाय, त्या हातामध्ये फ्रॅक्चर झालाय, त्याची मुवमेंट होत नाही, पूर्ण range of motion complete त्याची मुवमेंट होत नाही. त्याला मुवमेंट करण्यासाठी भरपूर मशीनद्वारे आणि इव्हन आमच्या व्यायामाद्वारे आम्ही स्ट्रेचिंग घेऊन, स्ट्रेंथनिंग घेऊन भरपूर एक्सरसाइज आहेत. ते बँड एक्सरसाइज असतात, भरपूर आहेत असे, पूल थेरपी आहेत, क्रायोथेरपी आहेत आणि वॅक्स बाथ म्हणून आहे, भरपूर असे मॅट्रिक्स. आता मी नवीन मॅट्रिक्स थेरपी घेत आहे आता. नवीन
मला एक प्रश्न असा पडतो की काही लोक, आता गुडघेदुखीचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे, काही लोक गुडघे दुखतात म्हणून सिनियर सिटीजन जास्त त्यामध्ये प्रकार की त्या वारंवार मेडिकलमध्ये जाणं, पेन किलर्स घेणं, अतोनात पेन किलरचं सेवन करणं, यामुळं त्यांच्या शरीरावर मोठा परिणाम होतो. परिणामी त्यांच्या किडनीला, लिव्हरला हा मोठा डॅमेज होतो. अशा वेळेला त्यांना ऑपरेशनचा सल्ला दिलेला असतो, पण ऑपरेशनला घाबरल्यामुळे, नी रिप्लेसमेंट सारख्या मेजर ऑपरेशनला घाबरत असणारा वर्ग हा पेन किलरच्या माध्यमातून आपला जो आरोग्य आपलं आहे ते धोक्यामध्ये घालवत आहे. अशा वेळेला आपली फिजिओथेरपी कोणत्या पद्धतीने आणि कशी काम करेल?
आता तुम्ही फक्त नीच्या बद्दल बोलताय. नी म्हणजे गुडघा. मोस्ट कॉमनली सगळ्यात जास्त गुडघे दुखे प्रमाण लेडीज मध्ये आहे. 80% लेडीज आहेत, 20% फक्त मेल आहेत, ज्यांचे वयानुसार त्यांची झीज झालेली असतात. काय काय जागेला मेडिसिन, काय काय मसल प्रॉब्लेम असेल, मसल रिलॅक्शन देऊन रिलीज केलं जातं. मसल विकनेस असेल, आता झीज झाले म्हणजे काय असतं, मसल वीक झालेलं असतं, त्याला ताकद देऊन त्याला पोझिशन मेंटेन. आता वर्टिब्रा वगैरे पण इव्हन मणक्याचे झाले किंवा गुडघ्याचे, त्यांचे मसल स्ट्रॉंग नसतात. त्यामुळे मसल स्ट्रॉंग ते बोन्सला धरून ठेवत नाहीत. त्याच्यासाठी आम्ही ते एक्सरसाइज देतो. कुठले मसल्स ट्रेनिंग केले पाहिजे, कुठले मसल स्पाझम झाले त्याला रिलीज करणं. हे गोळ्या आम्ही अजिबात गोळ्या देत नाही. गोळ्या विथ नाही. आमच्या मशीनद्वारे, एक्सरसाइजद्वारे याबद्दलच ट्रीटमेंट देत असतो.
म्हणजे आपला उत्तम व्यायामाचा प्रकार
प्रकार आणि मशीनद्वारे पेन होत असेल तर.
अत्याधुनिक असणारी उपकरणं, या दोन्हीच्या ह्याच्यातून आपण हे फिजिओथेरपीचं काम अतिशय उत्तम पद्धतीने चालवतो.
उपकरण.
आता मला सांगा, हे कोणकोणते आजार असे आहेत की त्या ठिकाणी फिजिओथेरपी वापरले, अशा आजारांची संख्या आम्हाला कळेल.
आता हातापायात मुंग्या येणे, बेसिक मानेपासून चालू जाऊ. आता बेल्स पाल्सी, चेहरा म्हटलं की बेल्स पाल्सी, चेहऱ्याचा लकवा होणे. नाही म्हटलं तरी मी जतमध्ये बेल फिजिओथेरपी एकटा असल्या कारणाने जतमध्ये बेल्स पाल्सीचं प्रमाण एवढं आहे की चेहरे वाकडे होणे. मी नाही म्हटलं तरी या 2 वर्षात नाही म्हटलं 60-70 पेशंट मी क्युअर केलेलं आहे, टोटल क्युअर केलेलं आहे. इव्हन बेल्स पाल्सी झालं आणि आता हातापायात मुंगे येणे, मांडिब्युलर डिस्टोनिया म्हणजे असंच चेहरा जातो, त्या केसेस ट्रीटमेंट केलेल्या आहेत. आता हे फक्त झालं, हे झालं. आणि ॲप्रेक्सिया ऑफ आयलिड म्हणून डोळ्याचे म्हणजे कायम उघडताच येत नाहीत असे. मी आता वरून ते खालीपर्यंत जातो. आता त्याला ते डोळे उघडतच नाहीत, मग पापणी पॅरलाइज झालेलं असतात, म्हणजे मोटर कंट्रोल असतं ते लूज झालेलं असतं. त्याला आम्ही स्टिम्युलेशन देतो, मसल स्टिम्युलेशन देऊन कव्हर करतो. आता इथं आलं, शोल्डरला आलं, shoulder, frozen shoulder, bicipital tendinitis, असे सुप्रास्पायनल टेंडनायटिस, ट्रॅपिजियस झालेलं असतं, मान असं मान वळत नाही, म्हणजे असे भरपूर सर्वायकल प्रॉब्लेम आहेत, सर्वायकल स्पॉन्डोलिसिस आहेत, पॅरालिसिस असतात.
पॅरालाइज.
मग ते हातापायात मुंग येतात कंप्रेशन, सर्वायकल कंप्रेशन झाल्यामुळे. आता कंबर, मोस्ट कॉमनली सगळ्यात कंबर आणि गुडघे सगळ्यात जास्त. एक तर फ्रोझन शोल्डर, आणि आता एल्बो म्हटलं तरी टेनिस एल्बो, गोल्फर्स एल्बो, आता माझ्याकडे ऑलेक्रॉन फोसा असतो, ऑलेक्रॉन टेंडनायटिस म्हणून एक केस आहे, बर्सायटिस म्हणून केसेस असतात. आता रिस्ट म्हटलं तर कसं मीडियन म्हणजे कार्पल टनल सिंड्रोम, हे केसेस आहेत. आम्ही अल्ट्रासाऊंड थेरपी देऊन वगैरे कव्हर करतो त्याला. आणि पोस्ट ऑपरेटिव्ह केसेस, जर सर्जरी झालं तर स्टिचेस घातलेलं असतं, ते स्कार असतं, टाईट करतं, त्यामुळे मसल ऍक्टिव्हिटीज होत नाही, त्याला स्कार रिलीज.
म्हणजे शस्त्रक्रिया झाल्यानंतर फिजिओथेरपी केल्यानंतर त्याचा रिकव्हर होण्याचा प्रमाण Fast होतं.
प्रमाण लवकर फास्ट. आणि मोस्ट प्रॉब्लेम आपल्या खेडेगावात त्यांना रिकव्हरी एक्सरसाइज पद्धत माहित नाही. त्यामुळे लोकांना फार फेस करायला लागतो प्रॉब्लेम.
याचा अर्थ असा आहे की लोक ऑपरेशन कडे जातात, ऑपरेशन करून घेतात, मग त्याच्यानंतर ना जी महत्वाचा जो रोल आहे फिजिओथेरपीचा, म्हणजे जो व्यायामाचा रोल आहे, जेणेकरून आपण त्यातून लवकरात लवकर बरं होऊ, त्याकडेच प्राधान्यानं जरा सर्वांनी लक्ष देणं गरजेचं आहे असं आपल्याला म्हणायचं आहे.
हो. आणि आता कमरेची मी तुम्हाला म्हटलं सर, आता अँटेरियर, आता माझ्याकडे सध्याला केसेस आहे, अँटेरियर आहे, अँकिलो स्पॉन्डिलायटिस आहे, स्पॉन्डिलोलिस्थेसिस आहे, यात भरपूर व्हरायटीज आहेत.
यासाठी तुम्ही
SI joint involvement आहेत, सियाटिका आहे, नी पेन मध्ये ऑस्टिओआर्थरायटिस आहे, OA RA आहे म्हणजे रुमॅटॉइड आर्थरायटिस आहे, अँकल स्प्रेन आहेत, अँकल स्ट्रेन आहेत. सगळे केसेस जेवढे जेवढे लहानपणात जन्मल्यापासून जे म्हातारपण जेवढे प्रॉब्लेम ते सगळे फिजिओथेरपीने ट्रीट केलं. आणि पोस्ट ऑपरेटिव्ह न्यूरोलॉजिकल कंडिशन, आता डायबिटीस, सगळ्या जेवढ्या लोक डायबेटिक आहेत त्यांच्या सगळ्या चप्पल घातलेलं सुद्धा कळत नाही.
अरे बाप.
त्याला त्यात आम्ही मसल स्टिम्युलेशन, नर्व स्टिम्युलेशन, आम्ही एक्सरसाइज देऊन मॅट्रिक्स सारखे. आता मी एका मशीनची सर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर एका एवढ्याशा मशीनची किंमत 6.5 लाख रुपये. मी माझ्या पुढच्या आता वीक मध्ये माझ्याकडे ते अवेलेबिलिटी जत सारख्या ठिकाणी करतो.
अरे वा.
सांगली जिल्ह्यात एखाद दुसरा मशीन असेल. मग आपल्या भागात मी ते डेव्हलप करण्याचा प्रयत्न करतो.
म्हणजे अत्याधुनिक मॉडर्न मशीन तुम्ही या ठिकाणी जतच्या सेवेसाठी आपण इथं आणलेला आहात.
Availability-
हे निश्चितच आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट, माझ्यासाठी तर नसेल तर जतकरांसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. मला एक सांगा, दुसरी गोष्ट, मला राहून राहून एक प्रश्न राहतो की मणक्याचा जो आजार आहे तो इतका गंभीर आहे असा समजला जातो. माझ्या माहितीप्रमाणे आणि ऐकून ऐकीव अशा माहितीनुसार असं मला कळतं, मणक्यामध्ये गॅप होणं, गादी सरकणं, अशा पद्धतीचे जे म्हणजे आजार आता वाढलेले आहेत आणि या ठिकाणी शस्त्रक्रिया सुद्धा रिस्क असते. अशा वेळेला फिजिओथेरपीचा वापर करून आपण हे गादी आतमध्ये घालणं किंवा व्यायामाद्वारे अशा पद्धतीनं हे सक्सेस होऊ शकतं का?
हो, म्हणजे त्यात पण ग्रेड आहेत. एक first grade, second grade, third grade. Listhesis, PIVD, prolapse listhesis, protrusion किंवा डिस्क हर्निएशन, त्यात पण ग्रेड आहेत. म्हणजे किती फेज पर्यंत गेलंय, किती स्पायनल कॉर्डला टच करतं आणि किती नर्वला कम्प्रेशन करतं. प्रत्येकाला स्पायनल वर्टिब्रामधनं स्पायनल कॉर्डला सगळ्या हाताला म्हणा, पाठीला म्हणा, कमरेला म्हणा, पायाला, सगळे हे नस त्या ह्याच्यातून जात असतात. किती कंप्रेशन झाले त्याच्यावरून असतं. आणि त्यात काय करतो आम्ही, मॉडॅलिटीज वापरतो. मसल स्पाझम का कारण असतात हे सगळ्याच कारण एक्सरसाइज नसल्यामुळं.
म्हणजे व्यायाम कमी आहे लोकांचा.
लोकांचा आता मोबाईल घेऊन बसणं. आता किती वेळ लोक दिवसात नाही 2 तास बसतात मोबाईल घेऊन. मग ह्याचं काय होतं, इथं सर्वायकल स्पॉन्डिलोसिस वगैरे प्रॉब्लेम सुरू होतात आणि ते रेडिएटिंग पेन, हातात मुंग्या येणे, बोटात मुंग्या येणे, कंप्रेशन झालं, एक पोश्चरल डिफॉर्मिटी. लोक बसतात ऑफिसमध्ये सारखं असं असं बसून करतात, कितीतरी लोक आहेत.
एकाच पोझिशन मध्ये तासन तास बसणं ह्याचा दुष्परिणाम ह्या अशा आजारांकडे जातो.
आणि पहिला कसं होतं?
त्यासाठी व्यायाम काय करावा, नित्य व्यायाम काय करावा, एक छोटस मार्गदर्शन.
सगळ्यासाठी बेस्ट, ज्याला स्विमिंग येत असेल, सगळ्यात best swimming is best exercise without काही पैसे नाही. स्विमिंगला स्पाईनसाठी सगळ्यात बेस्ट एक्सरसाइज आहे स्विमिंग. आणि नॉर्मल तुम्ही योगा करत असाल तर बेस्ट सगळ्यात आपल्या मोबाईल युट्यूबला अवेलेबिलिटी आहेच आहे. बेसिक योगा करा सगळ्या, इव्हन लेडीज असो, यंग असो, वयस्कर असो, कुठले बेसिक जेवढे जमतात, हात हलवणे, नॉर्मल टाळी वाजवणे, सगळे बेसिक मान हलवणे, असे म्हणजे राईट साईड, लेफ्ट साईड, कुठले ऍक्टिव्हिटीज करताय, रोज थोडं थोडं वाढवत गेलं तरी त्यांची डेव्हलपमेंट चांगली होईल.
15 वर्षाच्या आपल्या या प्रदीर्घ सेवेमध्ये आपण असा एखादा दुसरा कोणता पेशंट मेजर होता की तो शस्त्रक्रिया सुद्धा त्याची होऊ शकत नव्हती, पण आपण त्याला फिजिओथेरपीच्या माध्यमातून बरं केलेलं आहे, असे एखादे काही क्षण किंवा काही क्षण प्रसंग आम्हाला कळतील का?
आता माझ्याकडे आता पॅरालिसिस मोस्ट कॉमन. आता माझ्याकडे आपल्या भागात फिजिओथेरपिस्टचं डेव्हलपमेंट नाही. तसं आता मी फर्स्ट फिजिओथेरपिस्ट आहे. मी 15 वर्षात आता सेकंड, आता लोक येत आहेत, म्हणजे नवीन नवीन मास्टर्स वगैरे करून येत आहेत, पीजी वगैरे करून येत आहेत. मी पण मास्टर्स आहे. या फिजिओथेरपीमध्ये भरपूर केसेस केलेत. पॅरालिसिस मोस्ट कॉम्प्लिकेटेड केस आहे, म्हणजे रिकव्हरी, वॉकेबल करणं. मी आता एका डॉक्टरांची आई होते, 80 म्हणजे 83 वर्षाला पॅरालाइज झालेलं, मुवमेंट होण्या मला चान्सेस कमी वाटत होते. आणि डॉक्टरांची त्यांनी 83 वर्षाला त्यांची मुवमेंट झाली. मी 1.5 month treatment दिली, फक्त मशीन देत होतो, एक्सरसाइज सांगतो. मला कॉन्फिडन्सच नव्हता की ते रिकव्हरी होतील. इव्हन डॉक्टरला सुद्धा चान्सेस नव्हते की ॲट एज ऑफ 83ला रिकव्हरी होईल. त्यांनी मुवमेंट कराले, अजून डेव्हलप होईल ते. आता त्यांच्या दुसऱ्या घरी शिफ्ट झाल्यामुळे मी जास्त काय हे केलेलं नाही. आणि तसं GBS cases, जो दोन दोन वर्ष, दोन दोन वर्ष पेशंटला आम्ही ट्रीटमेंट दिलं आहे, कारण का मुवमेंटच होत नाही, चालता येत नाही. आता माझ्याकडे आता एक सध्या शेगावचं पेशंट आहे, मी कालपासून सुरू केलं आहे. जीबीएस केसला ऍक्टिव्हिटीज सगळे लॉस होतात, मुवमेंटच लॉस होतात. असे भरपूर केसेस आहेत माझ्याकडे. अजून एक काय केस म्हटलं तर एक आता चौगुले म्हणून आज सकाळच आहे, 2 वर्ष झालं स्पाइन सर्जरी झाली होती.
2 वर्ष घरात बसूनच, काही बेडवरून बसूनच, उभा राहताच येत नाही. मला 1.5 महिने, 15 महिन्या, 15, 20, 20, 25 दिवस झाले. पेशंट आज वॉकर घेऊन येऊन स्वतः रिक्षात बसून, ज्या माणसाला उचलून आणलं होतं त्या माणसाला आज स्वतः चालवतो. अजून माझं मॅट्रिक्स मशीन आल्यावर त्यांची टाईटनेस जास्त आहे. 2 वर्ष झोपूनच राहिल्यामुळं त्यांची मसल टाईट होतात, स्पास टाईट होऊन जातात. त्यामुळं त्यांना रिलीज करण्यासाठी एक टिपिकल मशीन्स लागतात. आपण प्रत्येक गोष्ट हाताने करू शकत नाही. मग ते मशीन्स असतात, काय काय मॅट्रिक्स आहेत, लेझर थेरपी आहे, शॉकवेव्ह थेरपी भरपूर आहेत. आता एवढे डेव्हलपमेंट झालेत ना आपल्या भागात, हे मशिनरी, इव्हन ट्रॅक्शन म्हणा, टिल्ट टेबल भरपूर एवढं आहेत की काही करू शकतो आपण.
या फिजिओथेरपीच्या उपचाराचं एक उत्तम उदाहरण नुकतंच घडलेलं होतं की अंतराळवीरातून आलेल्या नुकत्याच सुनीता विल्यम या अनेक वर्ष अंतराळात अडकून पडल्या होत्या. गुरुत्व बलाचा अभाव त्यांना इथं आल्यावर इतका जाणवला की त्यांनी कोणतीही मुवमेंट त्यांना सहजासहजी होत नव्हती.
सहजासहजी.
पण त्यांनी फिजिओथेरपीचा चांगला उपयोग करून त्यांच्या आज त्या वेल पद्धतीनं सेटल झाले आहे. त्याच्या मागचं तो उत्तम पद्धतीचा व्यायाम आणि त्यांना मार्गदर्शन करणारे फिजिओथेरपिस्ट हे त्याचं साक्षांत मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सुनीता विल्यम आहे. आणि या फिजिओथेरपीला आता पुढं आपल्या दैनंदिन आजारामध्ये प्रामुख्यानं रोल घेणं हे काळाची गरज बनलेलं आहे. डॉक्टर साहेब, आपण 15 वर्षामध्ये एक कार्यरत असताना आता मॉडर्न पद्धतीचे तुमच्याकडे कोणती उपकरणं, आपल्याकडे साधनं अवेलेबल आहेत?
आता माझ्याकडे जवळजवळ इथल्या आपल्या भागातली मशिनरीज नाहीत माझ्याकडे. म्हणजे बाहेरचे बाहेरचे देशात जे एक्सपोर्ट्स होतात इंडियामध्ये टॉप लेवलचे मशीन, जसं IFT, TENS, laser, cryotherapy, shockwave therapy, matrix सारखे ठिकाण. मॅट्रिक्स म्हणजे फार म्हणजे व्हॅल्युएबल कॉस्ट आहेत. म्हणजे मॅट्रिक्स थेरपी फार चांगलंच मानलं जातं. आता मी नंतर काय काय मशिनरी अजून एवढे डेव्हलप व्हायलेत की आपल्याकडे मॅग्नेटिक थेरपी वगैरे ते आम्ही वापरत नाही जास्त करून. एखादी दृष्टी SWD आहेत, ट्रॅक्शन आहेत. आता डिकम्प्रेशन ट्रॅक्शन म्हणजे आता आपण काही करायचं नाही, मानेला लावलं, त्या एज अनुसार, त्या प्रोसेस अनुसार बॉडीचं वेट आणि सगळं ते जज करतो कॉम्प्युटर सारखं आणि स्वतःच ट्रॅक्शन लावतो आणि कुठं फॉल्ट आहे स्वतःच बघून ट्रॅक्शन लावतो. मी डिकम्प्रेशन टेबल घेणार आहे, म्हणजे इव्हन स्पाईनचं असो किंवा सर्वायकल प्रॉब्लेमचा असो, ते डी ट्रॅक्शन टेबल माझे नेक्स्ट मंथ मध्ये दोन्ही मॅट्रिक्स आणि डी कम्प्रेशन टेबल अवेलेबिलिटी जत सारख्या ठिकाणी हे अवेलेबिलिटी होते, हे खरंच मलाच अभिमान वाटतो.
हा जतकरांचा अभिमान आहे यामध्ये काय
मलाच अभिमान वाटतो की जत सारख्या ठिकाणी मी अवेलेबिलिटी करतोय आणि मी अशीच सेवा देत राहणार, चांगली सेवा. आणि जास्ती चार्जेस नाहीत माझे. मिनिमम 400 चार्जेस आहे, 100 रुपीज कार्डच आहे. फर्स्ट टाइमला 500, per day 400, depend on the patient condition. कसं आहे, पेशंट किती दिवस रिकव्हरीला घेतं त्याच्यावर डिपेंड असतं, म्हणजे त्या त्या ट्रीटमेंटवर असतं.
म्हणजे दुष्काळी भागाचा आपण प्राधान्याने विचार करून आपला जो खर्च जो आहे तो सुद्धा आपण अत्यंत स्वागत शुल्क म्हणूनच त्या पद्धतीने आकारलाय. ही तुमचं कौतुकाची गोष्ट आहे. निश्चितच मोगले फॅमिली जी आहे सर, मला याचा अभिमान आहे, कारण आपले वडील सुद्धा वैद्यकीय क्षेत्रामध्ये जुने MBBS doctor होते. त्यांनी सुद्धा अतिशय उत्तम अशी वैद्यकीय सेवा जत सारख्या तालुक्याला पुरवलेले आहे. त्याच मार्गावर त्यांच्याच पावलावर आपण पाऊल टाकून आपले तिन्ही बंधुराज सुद्धा आपण डॉक्टरकी पेशा निवडला आणि सेवेचं व्रत आपण ते अखंड अविरत चालू ठेवलं. निश्चितच आपलं हे कार्य आमच्या जतकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपण ही आपला बहुमूल्य वेळ आमच्यासाठी खर्च केला आणि हा विषय महत्वाचा तुम्ही जनतेपर्यंत अतिशय सुबकतेनं मांडण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या वतीनं आपलं शतशः आभार मानतो. थांबो.
नमस्कार.
नमस्ते.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.